पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी गरम गरम प्यावंसं वाटत असेल, पण ते पौष्टिकही असावं असं वाटत असेल तर हे कढण the best.
आज आपण करतोय प्रोटीनने समृद्ध असं मोड आलेल्या मुगाचं कढण. पावसाळ्याच्या दिवसात तर अगदी आवर्जून करावं इतकं मस्त.
खळाखळा उकळणारं हे मुगाचं कढण जिभेला आणि पोटाला अगदी खुश करून टाकतं. हे 3 वाट्या मोड आलेले मूग, ते शिजवण्यासाठी त्याच्यामध्ये 3 वाट्या पाणी. हे कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 3 शिट्ट्या करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. समजा एखादी शिट्टी जास्त झाली तर काहीच प्रॉब्लेम नाही. 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्यात कढणामध्ये घालण्यासाठी. आणि ही लसूण ठेचताना त्याच्यामध्ये 1 चमचा किसलेलं आलं घालून ते सुद्धा लसणीबरोबर थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. हे ठेचलेलं आलं लसूण कढणाला अप्रतिम स्वाद देतं. हे परफेक्ट शिजलेले मूग पावभाजी मॅशरच्या मदतीने ते असे थोडेसे रगडून घ्यायचे. रगडले की ते असं दिसेल. 2 चमचे साजूक तुपात अर्धा चमचा जिरं, 5-6 कढीलिंबाची पानं आणि पाव चमचा हिंगाची फोडणी. या सुवासिक फोडणीवर किसलेलं आलं लसूण, किसलेलं म्हणजे ठेचलेलं हां, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर 1 चमचा वाटलेली हिरवी मिरची, ती सुद्धा 2-4 सेकंद परतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर या फोडणीत परतायची, जी कढणाला अतिशय सुंदर स्वाद देते. त्याच्यावर शिजलेले मूग, चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित एकत्र करायचं. कढणाचा हिरवा रंग उजळून येण्यासाठी अगदी थोडीशी हळद त्यात घालायची. कढण पातळ असतं म्हणून आवश्यकतेनुसार त्याच्यात पाणी घालायचं आणि सगळं एकत्र करून ह्याला मस्त उकळी येऊ द्यायची. त्याच्यामध्ये ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. उकळी येऊ दिली की सगळे स्वाद त्या कढणामध्ये छान एकत्रित येतात आणि ह्या कढणाला उकळी यायला लागली की आपल्या किचनमध्ये अतिशय सुंदर दरवळ पसरतो आणि लगेचच आपल्याला ते गरम गरम कढण प्यावं असंच वाटू लागतं. प्रोटीनने समृद्ध, फायबर्सने समृद्ध, low calorie, vitamin A, B, C, ईने समृद्ध असे खूप गुण असलेलं हे कढण वेट लॉस मॅनेजमेंटमध्ये उपयोगी आहे, बद्धकोष्ठता दूर करणारं आहे, डायबेटीसवाली लोकंसुद्धा आनंदाने अगदी खाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून बघा.
तुम्ही करून बघाच हो.